मडगाव कोकण रेल्वे स्टेशन परिसरात असलेल्या फुटपाथ वर मोठ्या प्रमाणात झुडपे वाढल्यानं पादचाऱ्यांची गैरसोय होत आहे मडगाव कोकण रेल्वेचे स्टेशन आणि या स्टेशनच्या बाहेर रोड रोड चौपदरी असा आणि लोक सुरक्षित हे फुटपाथ फुटपाथाची पर परिस्थिती पळयात फुटपाथ काय लुटपाथ अशी परिस्थिती हांगा निर्माण झाल्या फुल्ला फुटपाथाचे झाडां तर जाल्यार फुटपाथ लाखांनी आणि कोट्यांनी बी खर्च करून बांधतात कारण फुटपाथ कोणी सुरक्षित वच्चे हो आणि एक्सिडेंट कोणाले हात हातपाय मोडचे न्ही कोणी मॉर्निंग जाल्यार वच्चे हो म्हूण पूण हांगा परिस्थिती वेगळीच आसा हे फुटपाथ जरी कोणी वतलो राजा झाडां सगळी रस्त्यार आनी कोणी लुटेरू जर साईडी जर बसला जाल्यार हो फुटपाथाचो लुटपात जावपाक व्हडलोसो वेळ वचना कारण कांय मडी जाऊ पंचायत जाऊ हाचे लेबर घेवन सगाळपास जाता निवळ पूण तश्यो बुद्धी कोणाकूच येणा काय असो म्हण एक प्रश्न लोकांक पडला आणि आता फुटपाथ किल्ली इल्ली झाड रस्त्याने बंद जावपाची परिस्थिती फुटपाथाची परिस्थिती सगळी झाडां कापून फुटपाथार उडल्या हजे वयल्यान एक मनशां वालोर ना पूण या मेल्ल्या झाडां वालोर असा काही असे दिसतं पोया परिस्थिती कोकण रेल्वेच्या स्टेशनच्या सायडी आसा ते कोकण रेल्वेचे लेख रोड आसा आणि लोक सुरक्षीत करचे ही फुटपाथ बांधलेली आता ही फुटपाथ आसा ती लुटपाथ झाल्या असे म्हणून लोक रात कारण कितली किती वडली झाडां आसात फुटपाथ बांदपाचें कारण की लोक सुरक्षित वतू म्हणून पण हांच्या जर मोदी लोकांना एक बायल दांद मनीत गेलो आणि एक बायल एक चोरान मंगळसूत्र चोरते किंवा हांगा मर्डर झाली जाल्यार कुस्तरीक लोकांक वास येतलो कारण हंगा फुटपाथाची आसात झाडं असतात पार्टी किंवा पंचायत ज्या कोणाक लागतात ताबोत्क एक्शन घेऊन हे निवळ करण्याची गरज आशिल्ली आशिली त्याचबरोबर आता लोक करतात की सरकारान जात बेगीन किंवा हांच्या एम एल ए आणि जातील बेगीन असताना हे जातली बेगीन निवड घेऊन लोकांना राहते आणि गोवा खात